Good morning, student. Welcome back to my channel ICIC coaching classes मध्ये मी आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, मी आपणास शिकवत आहे how to speak in English. इंग्लिशमध्ये कसं बोलावं यासाठी छोटे छोटे वाक्य देत आहे. त्या वाक्याची तुम्ही चांगल्या पद्धतीनं प्रॅक्टिस करा. आजच्या प्रॅक्टिस सेशनमधलं पहिलं वाक्य आहे, मी काय म्हणत होतो? मी काय म्हणत होतो? मी काय म्हणत होतो? मी काय म्हणत होतो? Question mark. What was I saying? What was I saying? What was I saying? Question mark. What was I saying? मी काय म्हणत होतो? सेकंड सेंटेन्स, मला हे ऐकून आनंद झाला. मला हे ऐकून आनंद झाला. मला हे ऐकून आनंद झाला. I am glad to hear that. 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 मला हे ऐकून आनंद झाला. नंबर 3, माझ्या लक्षातून गेले. माझ्या लक्षातून गेले. माझ्या लक्षातून गेले. It slipped my mind. It slipped my mind. It slipped my mind. It slipped my mind. Number 4, मी सकाळपासून बाहेर आहे. मी सकाळपासून बाहेर आहे. मी सकाळपासून बाहेर आहे. मी सकाळपासून बाहेर आहे. I have been out since morning. I have been Out since morning. I have been out since morning. Since morning. Number 5. तुला काहीच माहीत नाही का? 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 Don't you know anything? Don't you know anything? Don't you know anything? Don't you know anything? तुला काहीच माहीत नाही का? नंबर 6. आपल्याला काहीतरी करावे लागेल. आपल्याला काहीतरी करावे लागेल. आपल्याला काहीतरी करावे लागेल. आपल्याला काहीतरी करावे लागेल. Will you have to do something? We will have to do something. We will have a to do something. आपल्याला काहीतरी करावे लागेल. नंबर 7. माझ्याजवळ अजिबात पैसे नाहीत. माझ्याजवळ अजिबात पैसे नाहीत. माझ्याजवळ अजिबात पैसे नाहीत. I have no money. I have no money. I have no money. I have no money. मी काय करू? मी काय करू? मी काय करू? What shall I do? What shall I do? Number 9. तुझे काय मत आहे?
तुझे काय मत आहे? What is your opinion? What is your opinion? What's your opinion? What is your opinion? तुझे मत काय आहे? नंबर 10. तुझे डोके खराब झाले आहे का? तुझे डोके खराब झाले आहे का? Have you lost your mind? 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 तुझे डोके खराब झाले का? या सर्व वाक्यांची तुम्ही चांगल्या पद्धतीने प्रॅक्टिस करा. या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, आपल्या मित्रांना, नातेवाईकांना शेअर करा. त्याचबरोबर जे कोणी नवीन बघत असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट लिहा, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला. Thanks for watching.